बीड जिल्ह्यामध्ये मतमोजणीच्या दिवशी मतमोजणी परिसरामध्ये फौजदारी प्रक्रिया संहिता कलम एकशे चौवेचाळीस लागू करण्यात आला आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी दीपा मुंडे यांनी दिली आहे. सदर माहिती प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून आज बुधवार दिनांक एकोणतीस मे रोजी दुपारी चार वाजता दिली आहे. भारत निवडणूक आयोगाने दिनांक सोळा मार्च दोन हजार चोवीस रोजी सन दोन हजार चोवीसच्या सार्वत्रिक लोकसभा निवडणुकीचा कार्यक्रम घोषित केला. या दिनांकापासून आदर्श आचारसंहिता अंमलात आहे. एकोणचाळीस बीड लोकसभा मतदारसंघाचे मतदान दिनांक तेरा मे दोन हजार चोवीस रोजी झाले असून विधानसभा निहाय मतमोजणी दिनांक चार जून दोन हजार चोवीस रोजी शासकीय तंत्रनिकेतन नाथापूर रोड बीड विधानसभा निहाय सकाळी आठ वाजेपासून होणार आहे. बीड जिल्ह्यातील लोकसभा निवडणुकीची संपूर्ण प्रक्रिया शांततेत, निर्भय व न्याय वातावरणात पार पाडण्याच्या दृष्टिकोनातून आणि कायदा व सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी ज्या ठिकाणी मतमोजणी होणार आहे त्या ठिकाणी फौजदारी प्रक्रिया संहिता एकोणीसशे त्र्याहत्तरच्या कलम एकशे चौवेचाळीस लागू करणे आवश्यक आहे. मतमोजणी केंद्राच्या ठिकाणापासून दोनशे मीटर परिसरातील सर्व पक्ष कार्यालय, उमेदवारांचे मंडप, सर्व दुकाने, mobile cordless phone, pager, wireless set, ध्वनिक्षेपके, सर्व प्रकारचे फेरीवाले व इतर इलेक्ट्रॉनिक उपकरणे, निवडणुकीच्या कामाव्यतिरिक्त खाजगी वाहन व निवडणूक कामाव्यतिरिक्त व्यक्तीस प्रवेश करण्यास प्रतिबंध करणे आवश्यक आहे. त्यामुळे जिल्हाधिकारी दीपा मुंडे यांनी सांगितले की फौजदारी प्रक्रिया संहिता कलम एकोणीसशे त्र्याहत्तरच्या कलम एकशे चौवेचाळीस अन्वये प्रदान करण्यात आलेल्या शक्तीचा वापर करून या आदेशाद्वारे असे निर्देश देण्यात आलेले आहेत की शासकीय तंत्रनिकेतन नाथापूर रोडच्या दोनशे मीटर परिसरातील सर्व पक्ष कार्यालय, उमेदवाराचे मंडप, सर्व दुकाने, mobile cordless phone, pager, wireless set, ध्वनिक्षेपके, सर्व प्रकारचे फेरीवाले व इतर इलेक्ट्रॉनिक उपकरणे, निवडणुकीच्या कामाव्यतिरिक्त खाजगी वाहन, संबंधित पक्षाचे उमेदवाराचे चिन्हाचे प्रदर्शन तसेच निवडणूक कामाव्यतिरिक्त व्यक्तीस प्रवेश करण्यास प्रतिबंध करण्यात येत आहे. हा आदेश निवडणुकीची कामे हाताळताना कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून दिनांक चार जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी सहा वाजल्यापासून ते मतमोजणीची प्रक्रिया संपेपर्यंत अंमलात राहील, असे आवाहन प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून दिलेल्या आदेशातून जिल्हाधिकारी दीपा मुंडे यांनी दिले आहेत.